खेड तालुक्यातील लोटे परशुराम येथील संत ज्ञानेश्वर मुक्तिधाम गोशाळा इथं अनोखं राष्ट्रीय गौ अधिवेशन भरणार आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे, पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह राज्यभरातील 36 गौशाळेचे प्रमुख इथे येणार आहेत. येत्या 26, 27, 28 जानेवारीला हे गौ अधिवेशन भरणार आहे. या संदर्भात भगवान कोकरे महाराज यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
मी आता कोकणातील बहुचर्चित अशी गोशाळा आहे, संत ज्ञानेश्वर मुक्तिधाम गोशाळा, परशुराम लोटे इथली गोशाळा आहे आणि तुम्ही माझ्या मागं पाहताय ह्या गोशाळेच्या आवारात एक अनोखं राष्ट्रीय संमेलन भरणार आहे. राष्ट्रीय गो संमेलन असं या संमेलनाला नाव देण्यात आलेलं आहे. कोकरे महाराज यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. ते आपल्यासोबत समवेत आहेत. महाराज, जय Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. हे जे राष्ट्रीय गो संमेलन आहे नक्की कसं असणार आहे, याचं स्वरूप काय असणार आहे?
Maharashtra तील सर्व ज्या परिसरातल्या गोशाळा एकूण 36 जिल्ह्यामधल्या त्या प्रत्येक गोशाळेला आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि त्या सगळ्यांनी एकत्र येऊन गाय, शेतकरी आणि शेतकऱ्यांनी गाय सांभाळली पाहिजे. त्याशिवाय शासनाने याच्यात काय करता येईल, केवळ आंदोलनं वगैरे ह्या गोष्टी करण्यापेक्षा म्हणलं एक वेगळ्या मार्गाने आपण जाऊ. शासन खूप सकारात्मक आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब या ठिकाणी 28ला उपस्थित राहणार आहेत. आदरणीय पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे सुद्धा या गोशाळेमध्ये 27 तारखेला उपस्थित राहणार आहेत. गोसेवा आयोगाचे प्रमुख अध्यक्ष जे आहेत शेखरजी मुंदडा साहेब हे सुद्धा उद्घाटनापासूनच इथं 3 दिवस राहणार आहेत. आणि अशा तऱ्हेचा निवासी विनामूल्य शिबिर आहे आणि स्वामी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज जे आमचं मुख्य प्रेरणास्थान आहे ते मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या याच्याखाली सर्व Maharashtra तले गोसेवक, गोपालक, गोरक्षक आणि गोभक्त, गोप्रेमी या सर्व मंडळींचा एक समागम व्हावा यासाठी हे संमेलनाचे आयोजन आहे.
कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra news, लोटे.